अं, माझं स्वतःचं मत आहे की पंधरा ऑगस्टला दुकान बंद ठेवावं असा महानगरपालिकेचा आदेश आलेला आहे. पंधरा तारखेला, पंधरा जानेवारीला देशाला स्वातंत्र्य मिळालं. आम्ही काय खावं आणि काही नाही खावं तो आमचं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. महानगरपालिकेने ह्याच्यामध्ये ढवळाढवळ का करावी? आणि ज्या दिवशी पंधरा ऑगस्ट सुट्टी झाली त्या दिवशी प- सुट्टी आहे त्या दिवशी लोकांचा सुट्टीचा दिवस आहे. लोक त्या दिवशी मटण खातात, चिकन खातात, अं, मग ते एक सण म्हणून साजरा करतात. मग त्या सणामध्ये विरजण घालणारे महानगरपालिका माझ्या मताने तरी चुकीचं उ- पाऊल उचलते. कारण आम्ही खाटीक समाज हा दुबळा समाज आहे. जो काही त्यांचा उदरनिर्वाह जो चाललाय तो या मटणाच्या धंद्यावरती चाललेला आहे. आणि या मटणाच्या धंद्यावरती चा- उदरनिर्वाह चाललेला असताना महानगरपालिका हा आमच्यावरती, आमच्या पोटावरती घाला घालण्याचा प्रयत्न करते.
नोटीस वगैरे आलेले?
आम्हाला नोटीस आलेली आहे की पंधरा तारखेला, पंधरा ऑगस्टला की दुकान बंद ठेवावं म्हणून. तेव्हा आदेशाचं मा महानगरपालिकेचा हुकूम आला, तर ही हुकूम नाही, तर हुकूमशाही आहे असं माझं स्वतःचं मत आहे. माझं नाव रुपेश मनोहर घोणे. मी संतोषी माता रोड, कल्याण मटन शॉप म्हणून माझं दुकान आहे तिकडे.